DRYAPUR दहीहंडा मार्गावर वाहत असलेल्या शहानूर नदी पात्राच्या पाण्यात 30 सप्टेंबर रोजी भामोद येथील स्थानिक नागरिकांना सकाळच्या सुमारास एक चारचाकी वाहनाचे दोन चाक पाण्याच्या वर तरंगत असल्याचे निदर्शनास आले व ही माहिती संपूर्ण तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे येवदा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दर्यापूरचे तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांनी नदीच्या पाण्यात चारचाकी वाहन असल्याची माहिती दिली व घटनास्थळी जिल्हा अधिकारी अमरावती त्यांचे बचाव पथक दुपारच्या वेळेस हजर झाले व वाहन बाहेर काढण्याची कवायत प्रारंभ झाली. ट्रॅक्टरच्या साहाय्याने चारचाकी वाहन बाहेर काढण्याचा प्रयत्न फार यशस्वी होत नसल्याने तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांनी घटनास्थळी क्रेन बोलवली व क्रेनच्या साहाय्याने चारचाकी वाहन नदीबाहेर काढण्यात आले, ज्यामध्ये एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याचे स्पष्ट झाले. हे चारचाकी वाहन पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची असून वाहन क्रमांक HR 77 7205 असून मृतकाचे नाव अमित नेहरा, वय वर्ष 33, राहणार सोनीपत, हरियाणा असे आहे. ही घटना 27 ते 28 सप्टेंबर रोजी जिल्ह्यात झालेल्या वादळी वारा व मुसळधार पावसादरम्यान झाली असावी. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे ही घटना घडली असावी असे नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. चारचाकी वाहन नदीतून बाहेर काढण्यापर्यंत परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती, ज्यामध्ये संबंधित ठाणेदार अमोल बच्छाव यांनी आपली एकाकी भूमिका वडवत पत्रकारांना फोटो तसेच व्हिडिओ काढण्यास मज्जाव करत पत्रकारांशी गलिच्छ भाषेचा वापर करत दमदाटी केली. पत्रकारांवर आपली गरमी दाखवण्याचा प्रयत्न केला. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.